तुमचं नाव काय?
राजू काशीराम लेकुळे.
गाव?
जामगव्हाण.
काय मागणी?
गावातील रस्त्याचे अतिक्रमण काढणे वारंवार मागणी केल्याने काढले नसल्यामुळं जिल्हाधिकार्यालयासमोर उपोषणास बसलो. जिल्हाधिकारी यांनी न्याय द्यावा.
आज काल दिनांक 7 एप्रिलपासून आमचे लेकुळे हे उपोषणाला बसले आहे. त्यांची मागणी अशी आहे की गावामध्ये रस्त्यामध्ये लोकांनी वट्टे बांधले, जाण्याला त्रास होता, बैलगाडी जात नाही, माणसं मोटरसायकलसुद्धा जात नाही काही जागी.
या अतिक्रम किती दिवसापासून?
हे जवळजवळ 2-3 वर्षापासून आहे आणि लेकुळे ते सतत 2 वर्षापासून पाठपुरावा करत आहे, पण आतापर्यंत त्याने ते पाठपुरावा करूनसुद्धा त्यांना काही त्याचा सरकारतर्फे काही प्रतिसाद मिळत नाही, BDOतर्फे प्रतिसाद मिळत नाही, कलेक्टरतर्फे मिळत नाही. त्याच्यामुळे ते आज उपोषणाला बसलेले आहेत. समजा आत्ता पुढं समजा याची मागणी मान्य नाही झाल्या तर तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे निवेदन करतो.